नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने घरी आहे त्या साहित्यामध्ये गाजर हलवा बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. गाजर हलवा बनवण्यासाठी ही मी गाजरं घेतलेली आहेत, तर आता ही मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. हे सर्व गाजरं पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि हा पाठीमागचा भाग कट करून घेतलेला आहे. आपण आता हे गाजर खिसणीने खिसून घेऊया. अशाच प्रकारे सर्व आता गाजरं मी खिसून घेणार आहे. सर्व गाजर आपली खिसणीने खिसून झालेली आहेत. कढई गरम झालेली आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून तूप घालूया. तूप गरम झालेलं आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये टाकूया काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे. तर हे आता आपण तुपामध्ये भाजून घेऊया. तर बारीक गॅसवरच हे मी भाजून घेत आहे. तर बदामाचे तुकडे आणि काजूचे तुकडे भाजून झालेले आहेत. तर आपण आता गाजराचा किसलेलं गाजर घालूया आपण त्याच्यामध्ये. आता आपण आता हे मिक्स करून घेऊया. आपण आता हा गाजराचा खीस तुपामध्ये 1 मिनिट व्यवस्थित भाजून घेऊया. 1 मिनिट आता गाजराचा खीस आपण भाजून घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी हे एक फुलपात्र भरून दूध घेतलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेऊया. मिक्स करूया.
आता मी हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे. तर एकदम बारीक गॅस ठेवायचा. 10 मिनिटं झालेली आहेत, तर आपण आता खोलून बघूया. आता ह्याच्यामधलं सर्व दूध आटलेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये मी 1 वाटी साखर घेतलेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये टाकूया, मिक्स करूया. सर्व आता साखर मिक्स करून झालेली आहे. तर आता आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहेत, तर आपण आता खोलून बघूया. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया वेलची पावडर, मिक्स करूया. तर मध्ये आधी सारखं हलवत राहावा, कारण गाजर हलवा तळाला चिकटतो. वेलची पावडर मिक्स करून झालेली आहे. तर आता आपण गाजर हलवा काढून घेऊया. घरी आहे त्या साहित्यामध्ये गाजर हलवा तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.